सोलापूर महापालिकेचा कारभार आता पारदर्शक, वेगवान आणि सुटसुटीत होत चालला आहे. डिजिटल कारभाराच्या अनुषंगानं महापालिकेनं शहरातील विकासकांना लागणारं एन ओ सीचं प्रमाणपत्र आता ऑनलाईन केलं आहे. दरम्यान एन ओ सीसाठी फक्त ऑनलाईन अर्जच मान्य केले जाणार आहेत. महानगरपालिकेत प्रत्यक्ष येऊन अर्ज स्वीकारले जाणार नसल्याचंही स्पष्टीकरण बांधकाम विभागानं दिलं आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची अधिकृत website W W W dot Solapur corporation dot G O V dot in यावरून बांधकाम परवाना आणि अंतिम लेआउट मंजुरीसाठी आवश्यक असलेल्या विविध विभागांच्या ना हरकत दाखल्यांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखडा कालावधी अंतर्गत करावयाच्या कामांनुसार विकासकांना बांधकाम परवाना, लेआउट मंजुरी प्रक्रियेत लागणाऱ्या एन ओ सी आता पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनं मिळणार आहेत. त्यामध्ये रस्ते, पिण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, विद्युत कामं आणि अन्य संबंधित नागरी सुविधा या विभागांची एन ओ सी सहज मिळणार आहे. लॉग इनमधून अर्जाची सद्यस्थिती तपासता येणार असून विकासकांना त्यांच्या लॉग इनमध्ये सादर केलेल्या सर्व अर्जांची सद्यस्थिती ऑनलाईन पाहण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळं प्रक्रिया अधिक पारदर्शक, सुटसुटीत आणि वेगवान झाली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकाभिमुख आणि पारदर्शक डिजिटल सेवांचा विस्तार करण्यात येत असून बांधकाम परवान्यांशी संबंधित प्रक्रिया अधिक वेगवान आणि सुलभ करण्यासाठी ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. घरं इमारतींचं बांधकाम करताना लागणाऱ्या एन ओ सीसाठी आता महानगरपालिकेत नागरिकांना येण्याची गरज नाही. त्यामुळं नागरिकांचा वेळ वाचेल, तसंच हेलपाटे कमी होतील. विकासकांसाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा सुरू करण्यात आली आहे. ऑफलाईन अर्ज आता यापुढं स्वीकारले जाणार नाहीत. ही प्रक्रिया अधिक वेगवान, पारदर्शक आणि सुटसुटीत असणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.